माझ्या यूट्यूब चॅनलवर Facilitator ASHA आणि मी आहे प्रतिभा मकेश्वर. तर चला या पटापट, कारण आपण तीन दिवस लाईव्ह नाही घेतलेला आणि आज आपण लाईव्ह घेत आहे आणि त्याच्यामध्ये आहे स्तनदा माताविषयी माहिती. तर या पटापट पटापट आले की आपण लवकर चालू करूया. आणि माझा आवाज येतो का? एक मिनिट, मला फॅन बंद करावा लागेल. आवाज येत नाही त्याच्यामुळे बंद केला. तर या मीटिंगमध्ये काय झालं ते पण सांगत आहे मी. आणि तुमच्या पगाराबद्दलचं विचारणं होतं ते आणि माझी जे मीटिंग झाली त्याच्याबद्दल सर्व आपण इथे चर्चा करूया. लवकर लवकर या, जेणेकरून आपला जो टाईम वेस्ट नाही होणार आहे आणि मग माझं नेट पण फिनिश होतं आणि लवकर आलं म्हणजे लवकर माहिती होते आपली चालू, नाही का? नमस्कार, जय भीम सर्वांना. या लवकर लवकर लाईव्हला या, लवकर लवकर. तीन दिवसाच्या बाद आपण आलेलो आहे. नमस्ते नमस्ते, कुठून आहात? स्वीटी शर्मा, कहाँ से हो आप? आपले पंधरा वीस लोक आले की आपण चालू करूया. आपला सब्जेक्ट काय आहे मेन म्हणजे. नहीं नहीं पहचाना. तर लवकर लवकर या, आपला लाईव्ह जो आहे तर चालू झालेला आहे. ASHA आणि गटप्रवर्तक ताई आल्या असतील तर कमेंट करा, जेणेकरून मला समोरचे विषय सांगायला सुरुवात करायला बरं होईल. स्वागत आहे तुमचं. स्वीटी शर्मा, कहाँ से हो आप और मैसेज कर रहे हो और डिलीट क्यों मार रहे हो उसको? आ, मैंने पहचाना नहीं आपको, कहाँ से हो और आप ASHA ताई हो क्या?
डिलीट भी मार रहे मैसेज. और जो हमारी आशा बहनें होंगी उन्होंने लाइक कमेंट कर दो और शेअर भी कर दो, जेणे जास्त हिंदी आपण बोललं की ते अडकते. आपण महाराष्ट्रात राहतो आणि महाराष्ट्रीयन आहे, मराठीच बोललं पाहिजे. मराठी भाषेचा अभिमान, स्वाभिमान सगळं काही मराठी भाषेत आहे आपल्या. तर आपण सांगितलं होतं की पंधरा लोक आले. मॅम तुम्ही उगीच लाईव्ह नका येत जाऊ, टाईम वाईट करायला. तुमची मुलं इतकी कष्ट करतात आणि तुम्ही लाईव्ह अशातही असतात, त्यांच्यासाठी माहिती घेऊन येत असते मी. उगाच कशाला तुमचा टाईम खोटे करता? कारण जे आशाताईंना जे माहिती असते तर ते व्हिडिओ बनवून द्यावं लागते आणि ते बनवणं मला शक्य होत नाही, म्हणून मी लाईव्हमध्ये त्यांना सांगत असते. तुम्ही उगाच आपला टाईम खोटी नाही करायचा याच्यामध्ये. ओके. तर मी चांगली आहे, चांगली आहे दादा मी. ज्याला टाईम खोटं करायचं नाही आहे त्यांनी जाऊ शकता आणि ज्यांना ज्या आशा असतील त्यांनी थांबावं, जेणेकरून तुमचे जे विषय आहे ते ते विषय घेऊया आपण. हे सणा कोण होय काय माहीत. आमची मुलं कष्ट करतात. आमची मुलं कोणती? मला एकच बाळ आहे बाबा आणि कष्ट वगैरे नाही, शाळेतच शिकत आहे. त्याच्यामुळं माझ्या मुलाचं टेन्शन नको घेऊस, ठीक आहे. मी माझ्या आशांना माहिती सांगायसाठी येते आणि हे चॅनल स्पेशली आशासाठी खोललेलं आहे मी. आणि बाकीचे लोक येऊन काही फालतू कमेंट करणं आणि उगीचच काहीतरी आपला टाईमपास करणं, तर टाईमपास करायला मी येत नाही. रात्रीचे व्हिडिओ बनवतो म्हणून म्हणून मी टाईमपास करतो अशातला भाग नाही आहे, कारण माझे जे व्हिडिओ असतात ते महत्त्वाची माहिती देण्यासाठी असतात, ठीक आहे. जे बाकीचे लोक असतील टाईम खोटी करायला ते जाऊ शकतात.
चला मग सुरुवात करूया आपण. मी त्या दिवशी माझी जी मीटिंग झाली युनियनची, तर त्या मीटिंगमध्ये जो वाढीवचा प्रश्न होता आपला की केंद्राची वाढ किती मिळणार, आणि प्रत्येक आशाताईने कमेंट केली होती की ताई आपल्याला वाढीव किती आहे नेमकं आणि कधीपासून होणार आहे. तर युनियननी युनियननी ज्या मीटिंगमध्ये जी सूचना दिल्या की जे वाढीव आहे तर त्याचा अजिबात जी आर नाही आहे, काही नाही, काहीच नाही आहे. तर आधी सुरुवातीला सांगितलं होतं की वाढ आहे असं म्हणत होते. ज्यावेळेनं म्हणजे जे आपले पगार रुकले होते केंद्राचे आणि राज्याचे, तर त्यावेळेनं जेव्हा युनियनचे लोक जायचे की पगार काय काय नाही, तर त्यांनी सांगितलं, त्याच्यामुळे ते सांगण्यात आलं होतं की पेमेंट वाढ आहे, पण अजून कुठलाही जी आर पडला नाही. त्याच्यामुळे सर्व आशाताईंनी ही गाठ बांधावी की पगारवाढ नाही आहे आणि जेव्हा पगारवाढचं पत्र येईल तेव्हा सर्वात प्रथम मी तुम्हाला त्याची बातमी तयार करून यूट्यूबला देईन. तर एक मिनिट.